नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला दाखवायला लागलो दारं कसे धरायचे. दारं धरण्यासाठी पाईप लागतात. पाईप घ्यायला आलेलो वरी शेतावरती. तर चला आज तुम्हाला दाखवतो की दारे कसे पकडतात. शेतकऱ्यांचे आयुष्य कसं असतंय या मिनी ब्लॉगमध्ये आपण बघूया. आता वाजलेले तर रात्रीचे नऊ नऊ वाजता लाईट आलेली आहे आणि मी शेतामध्ये आलेलो आहे. पाणी मोटर वगैरे चालू केली आहे. आता पाईप कमी पडले, त्यासाठी पाईप घ्यायला आलेलो आहे. तर चला मग शेतामध्ये. आता माझ्या मागं बघू शकता, मी आलो आहे दारं धरण्यासाठी, आता भिजवण्यासाठी. शेतकऱ्याचं आयुष्य तुम्हाला खूप सोपं वाटतंय. हे जेवढं रील पाच मिनटाची रील बघण्यामध्ये जेवढं तुम्हाला वेळ लागणार आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त मला मेहनत व या थंडी गारव्यामध्ये हे आपल्याला शेताला पाणी देण्यासाठी वेळ लागणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत कोणसुद्धा नाही आहे. पूर्ण असं काळोख तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पाणी चालू आहे आणि हे पाणी जायला चालू आहे. हे बघा, हे पूर्ण असं हे पूर्ण असं पूर्ण असं हे कोरडं रान पूर्ण भिजवणं चालू आहे, जेणेकरून आपल्याला खायला ज्वारी येईल. ज्वारी ज्वारीची भाकर जी असते ती तिच्यासाठी एवढी मेहनत चालू आहे मित्रांनो. शेतकऱ्याला कधीही कमीही समजू नका आणि त्याचा अपमानही करू नका. खूप म्हणजे खूप अवघड असतं शेतकऱ्याचं आयुष्य, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे भिजवलेलं आहे आणि हे भिजायचं आहे. लाईट गेली आहे मित्रांनो आणि आता मी निघालो आहे आपल्या घराकडे. लाईट गेली, असल्या बारा वाजलेले आहेत आता रात्रीच्या. चला आता निघालो आहे घराकडे, का तर लाईट गेलेली आहे. आपलं भिजवायचं आता उद्या भिजवू. आता निघतो घराकडे, कारण की मला पण लागली भूक भरपूर. आपली गाडी, आपली मैना, काळी मैना, शेतकऱ्याची आवडती गाडी कोणती आहे कमेंटमध्ये तुम्ही सांगा. माझी तर एक नंबर आवडती स्प्लेंडर आपली. असा फोकस आपल्या मैनाचा, विषयच नाही ना बाई.